नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. रोज सकाळीच माझा टिफिन सगळा तयार असतो. आज पण मी चार वाजता उठले होते आणि टिफिन केला होता, म्हणजे टिफिन करायला घेतला होता, तयारी पण केली होती, भेंडी वगैरे चिरून वगैरे सगळं माझं झालं होतं. पण झालं काय तर माझा सिलेंडरच संपला. म्हणजे मी भेंडी चिरून झालेली होती आणि पीठ पण मळून झालेलं होतं आणि पोळ्या पण लाटून अशा झालेल्या होत्या. आता फक्त शेकायच्या होत्या आणि भेंडीला फोडणी द्यायची होती. चहा करून झाला होता, पण पहा झालं काय तर सिलेंडर संपला आणि सिलेंडर संपल्यामुळे माझे सगळी कामं खोळंबली. तर खोळंबल्यामुळं काय झालं आणि एवढ्या पहाटे पहाटे तर सिलेंडर पण नाही भेटणार ना, मग सगळं बंद करून ठेवलं. फक्त माझ्या दोन पोळ्या झाल्या होत्या. एक पोळी छान शेकली होती आणि एक पोळी कच्ची राहिली होती. मग त्यातली एक पोळी मी मुलीला आज टिफिनला दिली आहे आणि तिची थोडीशी भेंडी मी हळद मिठात केली होती, तर ती पण तिला टिफिनमध्ये घालून दिली. आणि मिस्टरांचा डबा करायचा होता तर तो झालाच नाही आज. फक्त चहा पण झाला, पण चहा नंतर तो थंड झाला होता, त्यामुळे तो मला गरम करून पण देता नाही आला. आता आपण पुढे बघूयाच. इथे बघा मी पोळ्या लाटून ठेवल्या होत्या, पण आता काय झालं, आपण शेगडीवर म्हणजे गॅस गॅस शेगडीवर जेव्हा पोळ्या करतो ना तर मोठ्या असतात आपल्या, आणि जर आपल्याला इलेक्ट्रॉनिक शेगडीवर जर पोळ्या करायच्या असेल तर इलेक्ट्रॉनिक शेगडीला बघा मध्येच फक्त हे भेटतो, शेक भेटत असतो. तर ते त्यामुळे ना मला पुन्हा पोळ्या सगळ्या तोडून आता बघा मी छोट्या छोट्या पोळ्या केलेल्या आहेत. मोठ्या पोळीवरती मी एक असं डब्याचं झाकण ठेवलं आणि छोट्या साईजच्या पोळ्या सगळ्या करून घेणार आहे आता. एक तुम्ही पाहिली असेल अशा प्रकारे, म्हणजे ह्या पट मिस्टर घरी गेले, घरी जाऊन मग लाईटचा बोर्ड असतो ना तो घेऊन आले आणि मग मी भेंडीला आता बघा इथे फोडणी दिली आहे. मुलगी आणि मिस्टर ऑफिसला निघाले पण, आणि आता बघा इथे मी भेंडीला फोडणी देऊन भेंडी तयार झाली आहे. पण एक लक्षात आलं का, जर कधी पण आपला सिलेंडर संपला किंवा कोविड सारख्या परिस्थितीमध्ये आपण भेंडी आपली छान अशी तयार झालेली आहे. कोविड काळामध्ये किंवा सिलेंडर जर संपला असेल तर तुम्ही पण इंडक्शन बेसवरची शेगडी घरात जर आणून ठेवली तर स्वयंपाक करायचं थांबता येत नाही, बरोबर आपला स्वयंपाक वगैरे होऊन जातो. आता माझी भेंडी झाली आहे, आता मी पोळ्या शेकायला घेणार आहे. चला तर मग आता आपण पोळ्या शेकूया.
तवा गरम झाला ना की यावर थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे काय होतं आपली पोळी आहे ना ती चिटकत नाही. अशा प्रकारे पोळी छान शेकून घ्यायची. छान पोळ्या शेकतात आणि लुसलुशीत अशा मऊ होतात बरं का. तुम्ही पाहू शकता माझ्या सर्व पोळ्या शेकून झालेल्या आहेत. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, रोज सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा पित असते, पण आज काय चहा प्यायला भेटलेला नाही, त्यामुळे आता बघा पोळ्या तर शेकून झालेल्या आहेत. आता मी चहा गरम करायला ठेवत आहे. अगदी थोड्या वेळातच माझा चहा छान असा गरम झालेला आहे. छान चहाला उकळी आलेली आहे. इंडक्शन बेसवर स्वयंपाक लवकर होतो आणि चवदार पण होतो बरं का. चहा तर गरम झालेला आहे. आता आपण शेगडी बंद करूया. आणि अशा प्रकारे आजची सकाळ माझी इंडक्शन बेसवर स्वयंपाक करून झालेली आहे. पण वेळेला फार आपल्याला इंडक्शन बेस साथ देतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. Bye bye.